जीव जर संताच्या संगतीमध्ये गेला तर त्याला लाभप्राप्ती होती. तसं पाहायला गेलं बाबा तर जीवनात आल्याच्या नंतर संगती करावंच लागते कोणाची ना कोणाची तरी, बरं का. मग अनेकाच्या संगतीत जाऊन खाली हाताने येण्यापेक्षा संताच्या संगतीत जाऊन काहीतरी लाभ घेऊन या. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. मग साधकानं प्रश्न विचारला, महाराज आम्ही दुसऱ्याच्या संगतीत जाणार नाहीत, संताच्या संगतीमध्ये आम्ही जाऊ, पण आम्हाला लाभ कधी प्राप्त होईल? महाराज म्हणले संताच्या संगतीत गेलास ना निस्ता रिकामा राहू नको, त्यांचं दास्यत्व स्वीकार. म्हणविता त्यांचे दास, आणि एकदा का तू त्यांचं दास्यत्व स्वीकारलंस की पुढे हे आस उरेना, तुझी कोणतीच आशा उरत नाही. मग संत महात्म्याच्या संगतीत गेलास, साधूची तू सेवा केलीस की साधू तुझ्यावर कृपा करतात. आणि अशी कृपा करतात एक वर्षभर नाही, दोन वर्षभर नाही, तीन वर्षभर नाही, कल्पांती ही सरेना कृपादान केले संती, कल्पांती ही सरेना.
ले संती पंथी सरेना.
मग अशी असणारी साधूची सेवा, अशी असणारी साधूची संगत महाराजाला आवडल, गायकाला आवडल, वादकाला आवडल, कथाकाराला आवडल, याच्यात काय नवल नाही. विश्व ज्याच्या ताब्यात आहे, ब्रह्मांडाचा नायक, ज्याच्या सत्तेशिवाय महाराज पृथ्वीचं पान सुद्धा हलत नाही, अशा जगन्नी त्या पंढरीश परमात्म्याला सुद्धा संताची सेवा आवडते. तुका म्हणे संत सेवा आणि हेची देवा उत्तम. पण कधी त्यांचं दास्यत्व स्वीकारलं तर मनविता त्यांचे दास आणि पुढे आस उरेना, असा अभंगाचा सरळशा भावार्थ विडाला. अभंगाचा सरळशा भावार्थ तुमच्या पुढे ठेवला बरं का. पुन्हा कोणी म्हणून याच्या नागरे भाऊला कोणी आणलं होतं ते पोरगा अभंगावर तर बोललंच नाही. मी अभंग क्लिअर करून टाकला बरं का बाबा. आता जेवढा सुटल तेवढा सुटल आणि जेष्ठा निष्ठल ती निष्ठल. ऐका, लवकर सुटायली ती म्हणाली जाय लवकर. ऐका, चिंतना करता गायलेल्या अभंगातून महाराज म्हणतात की संताची संगती केली की काहीतरी लाभ प्राप्त होती. तसं पाहायला गेलं तर बाबा मानवी जीवन प्राप्त झालं की माणसाला तीन गोष्टीची विशेष गरज आहे. कोणत्या बाबा? तीन गोष्टीची विशेष गरज आहे. कोणत्या?
अन्न वस्त्र निवारा.
तंबाखू, गायछाप, चुना. बरोबर का? नाही नाही नाही, ऐका, अन्न, वस्त्र आणि निवारा, तीन गोष्टीची माणसाला गरज आहे. मी म्हणतोय अन्न, वस्त्र, निवारा तीन गोष्टीची जगण्यासाठी जरी गरज असेल तर बाबा हे जीवन घडण्यासाठी चांगल्या संगतीची गरज आहे. विठाला. मग मानवी जीवन प्राप्त झालं ह्या जीवाला की कोणाच्या ना कोणाच्या तरी संगतीमध्ये माणूस जातो बर का. मग मूर्खाच्या संगतीमध्ये जाऊन आपल्या जीवनाची फजिती करून घेण्यापेक्षा चांगल्याच्या संगतीत बसून काहीतरी जीवनाचा उद्धार करून घेतलेला बरा की.
एखादा माणूस जर उच्च स्तराला जात असेल बाबा तर त्याला कारणीभूत संगत आहे, आणि एखादा जर उच्च स्तराहून खाली येत असेल तर त्याला कारणीभूत सुद्धा संगत आहे. सहजच माणसं म्हणते तो काही नाही होत, चार दोन वर्षाखाली काही नव्हतं हो, उग्गा आमच्या ह्या बाबाच्या नादाला लागलं, गाडीवर माग माग बसत होतं, चाल लागलं सप्त्याला टाळ घेऊन उभा राहिलं, कसं तरी स्वराला चिटकलं. आज तालुक्यात कसं म्हणाले नंबर एक म्हणाले. काय परिणाम? संगतीचा. आणि एक चांगलं टपाऱ्या माळी घालीत होतं, पंढरपूरला जात होतं, एकादशी करीत होतं, सगळं करीत होतं, पण कोणी कोण गाठ पडली बस स्टँडला फुटाण्याची आणि वाटाण्याची, दोन तीन वर्षात माळ बी काढली आणि सप्त्याच्यात लोकांना दम द्यायला. काय परिणाम? संगतीचा. म्हणजे बिघडलं तरी संगतीमुळं आणि चांगलं झालं तरी बाबा कशामुळं? संगतीमुळं. मोगम बोलतो का? महाराज म्हणतात पतन उद्धार
पतन उद्धार
पतन उद्धार संताचा महिमा,
पतन उद्धार संताचा महिमा,
त्याचावे अधमा संत सेवे, संत सेवे, हे त्याचावे अधमा संत सेवे, संत
सेवे, साधावे अधमा संत सेवे, संत सेवे, साधावे अधमा संत सेवे, संत सेवे.
पतन उद्धार संघाचा महिमा त्या जावे अधमा संत सेवे. महाराज सांगतात की बाबा एखाद्याचं जरी पतन होत असेल तर त्याला कारणीभूत संगत आहे, आणि एखाद्याचा जरी उद्धार जरी होत असेल तर त्याला कारणीभूत सुद्धा संगत आहे. मग मी नेहमी सांगतो, माणसानं जीवनामध्ये संगत आपल्यापेक्षा मोठ्याची करावं भाऊ. चौथीच्या पोरानं संगत कितवीच्याची करावं? सातवीच्या पोराची. सातवीच्या पोरानं दहावीच्या पोराची, म्हणजे त्याला काहीतरी त्याच्यापासून भेटल. दहा एकरवाल्यानं कोणाची संगत करावं? पन्नास एकरवाल्याची, म्हणजे काहीतरी भेटन. पण हे दहा एकरावाला पाच एकराचा बांध उरका जाते. अरे पण पुढे जायचं मरण. एकदा गावानं सरपंच केल्या पुन्हा कशाला बोट करावं? मला एकदा पंचायत समितीची वाट बघा. नाही नाही, ते मेंबरचे माप काढते, कुणीकडच्या नालीचं उरलंय, कुठला संडास राहिलाय. म्हणजे एकदा माणसानं केलं, जसं जसं संगत करो बडे की, एक हिंदीतलं वाक्य, संगत करो बडे की बडत बडत जाय, आणि संगत करो गधे की दो दो लाता खाय. विठाला संगत जर करायची तर मोठ्याची करायची बाबा, बर का गुरुजी, मोठ्याची संगत करायची. मोठ्याच्या संगतीत गेलं की एका गोष्टीची दक्षता घ्यायची की आपण लहान आहेत हे विसरायचं नाही. बरेच माणसं मोठ्याच्या संगतीत गेले की आपण बारकेत हे विसरूनच चालले तर, आणि ते बारके महाराज इतके इचित्र, ते बारके कुठंच गुन्हानं बसत नाहीत. काय झालं, उंटाची संगत शेळीनं केली, शेळीनं केली उटाची संगत. बाबा उठ कळतो का तुम्हाला? कसा असतो? सरपटत चलवतो असा कसा वाकडा तिकडा उठ, त्याची संगत केली शेळीनं. आणि दोघ जण बसले, म्हणले चल लय बोर व्हायला फिरून येऊत म्हणले, आता हे वाघल खेडा चल म्हणले आंबडवून फिरून येऊ. आता उठ चालायला झपझप शेळी चलून चलून कुठवर चलली. हे शेजारचं गाव कोणतं? शेवगा.
शरणपूर
जाऊ द्या कोणचा की खेडा असेल दुसरं.
शरणपूर शरणपूर.
हा शेवगा, शेवग्या पस्तोर चलली शेळी म्हणली उठ दादा माझा जीव दमला बाबा म्हणली मला फाटीवर घे. मग ते आता सोबती संगत म्हणून उठाने घेतली शेळी पाठीवर, पण गुणानं बसती का मी म्हणतोय मोठ्याच्या संगत केलं की गुणानं बसणार. पाठीवर बसली मांडी घालून, पण हिरवळ लागली की उभा राहिली. गुणानं बसतच नाही. काही बी दिस चिचाचा पाला मचकून खाय, आंब्याचा पाला मचकून खाय. उठ म्हणला बसती तर बसली पाठीवर, उड्या मारू मारू माझ्या पाठीचा बकड मोडून टाकायली या. उठ म्हणला हिला शिकवितोच म्हणला जरासं, जरा उठ झप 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 चालला, दोन चार चिचा पालत्या केल्या. उठ जे सटकल ही नादाला लागली वरी चिचाच्या चिचाच्या नादाला लागली, उठ सटकून केला आणि दणकून खाली पडली. मोठ्याच्या संगतीत गेलं की लहानपण विसरून गेले. मी म्हणतोय मोठे माणसं स्वच्छ असतात, जेवढे लहानाले माणसं त्या बारक्याला असा किडा, अरे बारक्यासारखा किडाच कोणाला नाही. बारकाले चार पाचशेच रुपये पट्टी देणार. सऱ्या सप्त्याचा धुमाकूळ. कोण कोण महाराज गेलेत, काय केलंय, हा चार पाचशे दिलेत, आमच्या मेवणीची एक तारीख घ्या. अरे ग चार पाचशेत मेवणीची तारीख, नाही तर मग पट्टी आमची पट्टीच वापस द्या. लय महाराजी चित्र. सप्त्या चालू असला, माग स्वयंपाक चालू असला बाबा, ते बारकाले स्वयंपाकाकडे जाणार, वत मीठ वत खरंच झालं, वत वत पुन्हा खरं झालं, वत पाणी, सऱ्या स्वयंपाकाचा नाश करून टाकणार. इकडे असली कीर्तनामध्ये गुणानं बसणार नाही, कीर्तनकाराकडे बघणार, वादकाकडे बघणार, एकदा चोपदाराकडे, एकदा गायकाकडे, आणि हळूच सिस्टीमवाल्याला कणकून डोळा हाणणार, सगळंच फिसकून टाकणार. असली हे बारकाल्या खोडीची गुन्हानं बसतच नाहीत कुठं बी. मग माणसानं नेहमी मोठ्याच्या संगतीत केलं, कारण बारक्या माणसाचा लय विचित्र बाबा, आणि कधी काय बोलते आणि काय सांगायत नाही. काल एक जण मला म्हणाला कुणीकडे खेळ आहे, मी आला का मी काय डोंबारी का काय रे? नाही नाही म्हणला रोजच आहे तू हे खळी चालू. लय अवघड आहे बाबा. तुम्हाला मी सांगू का बाबा, कधी बी झालं तर दोन माणसाच्या एक नादाला लागायचं नाही. एक बारकाली पोरं आणि म्हातारी माणसं. बाबा बाबा कधीच बाबा. आणि मी म्हाताऱ्या माणसाच्या आणि बारकाल्या पोराच्या कधी नादाला लागत नाही. परवा दिवशी बाबा तिकडे त्या नाशिककडे kirtan होतं, आणि असे दारात खपक्याच्या खपक्या बाबा बसलेले होते, ऐंशी नव्वद किलो वजन, हे मिशाच्या आकडे आणि इकडे. मी आलं प्रतिष्ठित नागरिक, मी आलं बाबा राम राम. ते म्हणे आ मी आलं राम राम आ मी आलं हे लय डायनामा गेलेलं दिसायले बा. मी आलं राम राम. आता जेवलो. मी आलं बाबा याचा डिस्प्लेच बुगा झालेलं. kirtan सुटलं म्हणले चला म्हणले त्याच्या बाबाकडे तुमची मुक्कामाची व्यवस्था, अशी गाडी नव्हती काय नाही. झोपलो बाबा, बारालाच म्हातारा उठलं. कोण आहे कोण आहे? मिळालं मर की तिकडं असं ना कोणी अरे कशाला आला तिथं? मिळालं उस खुरपाय घेतले तर काय धंदे येतं दुसरे. बरं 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 महाराज आहेत का? मिळालं नाही पोतराजी. बरं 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 मला सांगा महाराज तुम्हाला kirtan येतंय? मला माझ्या भा भासुळ्या उघड्या पडल्या kirtan करू करू. बरं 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 येताना कशी आलात? मी आलं रांगत निघालतो दोन चार दिवस झाले.
बरं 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 मला सांगा महाराज तुमचं लग्न वगैरे झालंय का? मला आणखीन तर काय नाही बाबा. बरं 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 झोपा, पण एक प्रश्नाचं उत्तर द्या. मिळालं बोला पटकून, मला जायचंय सकाळा. मला सांगा महाराज लग्न वगैरे झालं नाही म्हणजे लेकरं बाळ खुशाल असतील. आता काय मी विकत घेतली आहेत का काय? रातच्याच बाबा पुणे वाटला कसं करावं असे असे मंडपाला फाशी घेऊ वाटली लागली, पण मोहन नारायण पाकिट तिथं गुतलं होतं. हो, पुन्हा सकाळ आलं तेच म्हातारा बुक्का लावायला, महाराज पुढच्या वर्षी आपल्याच घरी मुक्काल. मिळाल तू मिळालास तरी तुझ्या घरी येत नाही. हा नाही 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 बाबा म्हणलं तू मिळालास तरी येत नाही, लय अवघड. आणि ते बारकाले बारकाले एक गँग अशी लई चित्र. तुमच्या गावात का दुष्काळ दिसायला बारकाले लेकरायचा? दुष्काळच आहे का? थंडीमुळे तोय चार चार पाच पाच आहेत का? मिळालं का एक का मिळालं एका माणसाला एकच लेकरून ते बी घरीच आहे. बकळ आहेत ना, हम दो हमारे दो आणि बाकीचे सब जाने दो. आणि जा बाबा लेकरायला घालून दोन दोन स्वेटर का व्हायना घालून आणि जा. आणि लेकरायसाठी सप्ताह करायचा गुरुजी बरं का, नसा लेकरायला आता हल्ली काही सुधरण, त्याचं एकच चालू आहे, हम सबका मकसद एकच आहे, डम डबा की जिम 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 जिम, दुसरं काही नाही. ते इंस्टाला बघायलेत. परवा दिवशी बीडमध्ये दोन पोरं ते असा फॅनला हात लावला, एकूण एकाच्या अंगावर चढलेत आणि फॅनला हात लावला आणि ते म्हणायले तर काय बुट्टा स्वामीनं अवतार घेतला. मी आलो काय रे असले ते, म्हणजे आम्ही इंस्टाला बघितलं. लय अवघड झाले. परवा दिवशी एका पोराला बापाला बाप म्हणला तू नापास झालास, तुला अक्कल आहे का म्हणला, शेजारची पोरगी बघ म्हणला, नव्वद टक्के घेतले तिच्याकडे जरा बघ. पोरगा म्हणला पप्पा तिच्याकडे बघाय सांगू नका, तिच्याकडे बघितलं म्हणून तर नापास झालो म्हणला. लय अवघड आहे. काय सांगू लागलो kirtan कसं आहे, माणसं मोकळे झाले का नाही चिंतनाला टवकार देत. माझं कसं आहे गुरुजी सांगू का, माणसं जशी असतील तसं kirtan करतो. भाजपचे येऊ द्या कमळावच बोलतो, वचन आहे का कमळापती. हो, राष्ट्रवादीचे आले घडी घडी काळवाट्याची पाय, काँग्रेसचे आले उभारीला हात, शिवसेनेचे आले तीक्ष्ण बाण उत्तरे हात घेऊन फिरे, बाण कोणच्या बापाचा असणार मीच घेऊन फिरे, उघडवास केलता. माणसं जसे असतील तसे अपक्ष आले पांगुळ झालो जेव्हा नाही हातन पाय. हो ना, एकदा ना माझं डीपीचं kirtan ठुलं, डीपी गावात बारा वर्षांनी लाईटच नव्हती, डीपी लावली म्हणजे महाराज तुमचं kirtan म्हणजे आज तिथं अभंग कशाचा घेतात, घेतला सहस्त्र दीप दीपे कशी उजळली, त्याला काय हा उजळली प्रकाशली काय बी जाय तिकडे जाय तिकडे.
प्रकाशली
आपलं पाठांतर म्हणजे हा माणूसच असतेच. चला ऐक आता चिंतनाकडे लक्ष द्या. ऐका, संगत करावं लागते बरं का बाबा. आमचे बाबा म्हणते लेड्यावरीच करायला, संगत करावं लागते. मग कोणाच्या संगतीमध्ये जाण्यापेक्षा बाबा इतराच्या संगतीत जाण्यापेक्षा चांगल्याच्या संगतीत जाऊ. तेरी अच्छी
संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
वा टाळी वाजवा. हा, ते आरक्षण जाऊच देत नाही तर कुठं बी काही म्हणा. हो, पहिल्यापासूनच महिला आरक्षण. वा गोड आहे ना प्रमाण दिलं. संतन की संग लागी रे तेरी अच्छी बनेगी. ऐका, कोणाच्या ना कोणाच्या संगतीमध्ये जीव जातो. तसं पाहायला गेलं तर शास्त्रकार सांगतात की जीव जन्माला आला ना बाबा चार जणांच्या संगतीमध्ये जातो. आता बाबासाठी, आता बाबाचं ऐकायसारखे ऐका. पहिल्यांदा जीव संगतीत जातो बाबा जडाच्या, दुसऱ्यांदा जीव संगतीत जातो जीवाच्या, तिसऱ्यांदा जीव संगतीत जातो देवाच्या, आणि चौथ्यांदा जीव संगतीत जातो संताच्या. ऐका, चार संगतीचं चिंतन करायचे. जडाची संगत, जीवाची संगत, देवाची संगत आणि संताची संगत. पण ह्या दो चारही संगतीपैकी दोन संगतीत काहीच भेटत नाही बाबा, काहीच भेटत नाही, खाली हातानं वापस यावं लागतं. आणि दोन संगतीमध्ये काही ना काही भेटल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पहिली संगत आहे ती म्हणजे जडाची. आता जड कशाला म्हणायचं बाबा? जड म्हणजे अचेतन, ज्याच्यात जीव नाही त्याला जड म्हणायचं. आता उदाहरणार्थ हा स्पीकर आहे बरं का. हा स्पीकर तुमच्या संग बाबा किती दिवस राहिले, किती दिवस बोलन? वर्षभर तुमच्यासोबत जर राहिला तर कधीतरी म्हणेल का, ओ गायनाचार्य आवाज लय शेकून घ्या एकदा, खराब यायला म्हणेल का? बोलेल का? याच्यात काहीच नाही महाराज, हे जड आहे. हे जर इथून उचललं तर स्पीकरवाल्याच्या घरी जाईल, नाहीतर हे पुढच्या सप्त्यापस्तोवर इथंच राहील. वारं आलं तर लवंडून एका कडील जाईल, नाहीतर इथंच राहील. तसं शास्त्रकार सांगतात, ज्या संसाराच्या तुम्ही नादाला लागलात ते संसार कसा आहे म्हणले अचेतन आहे, ज्याच्यात अजिबात जीव नाही महाराज. शास्त्रकार सांगतात, गीतामाय सांगते, संसार कसा आहे म्हणले ऊर्ध्व मूल मदशाकम अश्वत्थम प्राहुरम्यम. जगाच्या पाठीवर अनेक झाड आहेत बाबा, लिंबाचं झाड बघताल, बोरीचं झाड बघताल, अनेक झाड आहेत. त्या झाडाच्या मुळ्या खाली, पण या संसार नावाच्या झाडाच्या मुळ्या उरपाट आहेत. आणि वरी असणाऱ्या मुळ्याला किती पाणी घातल्यावर पालवी फुटल हो? फुटल का? अजिबात नाही. तुम्ही आम्ही ज्या नादाला लागलात त्याचं नाव जड संसार. विठाला विठाला.
संसार करणाऱ्या प्रत्येक माणसाची संसाराकडून आहे काय अपेक्षा आहे बाबा? गुरुजी, संसाराकडून काय अपेक्षा आहे तुमची? संसाराकडून सुख प्राप्त व्हावा, सुख प्राप्त व्हावं. पोरग जरी झालं तर पोरापासून सुख प्राप्त व्हावा. प्रॉपर्टी जरी घेतली त्याच्या प्रॉपर्टीपासून सुख प्राप्त होतं. पण सुख प्राप्त होते का? नाही नाही, नुसता सुखाचा भास होतोय का? तर तिथं महाराज महाराज म्हणले सुखाचं गाव नाही, सुखाचा तालुका नाही, सुखाचा जिल्हा नाही, सुखाचा विचार बी नाही. सुखाचा विचार
नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार, सुखाचा विचार नाही कोठे. आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
सगळ्याला विनंती बरं का, मोकळ्या मनानं प्रमाण म्हणायची. हो, मी भजनाचा चाहता माणूस आहे, ही लागत नसते तरी म्हणायची. हो, काय ताण नाही, फक्त हाताला येण्याचा अंदाज ठेवा. हो, मुडी मारून का व्हायना घेता आले पाहिजे तर. आणि मी कोणाला काय म्हणत नाही बाबा. कसे एकदा एका गायकाचा स्वर गेला बाबा, आणि माझं कसं बाबा कीर्तनकार, मला मुळात स्वर नाही, मी बेसूर आहे बरं का. आणि गायकाचा स्वर गेला, दोघं जण बेसूर म्हणल्या कीर्तनात काय रंग. मी त्याला म्हणलं ए बंद कर म्हणलं, स्वर गेला तू, टाळ टेकविला आणि गेलं घरी महाराज. एक जण आलं म्हणे महाराज कशाला त्याला बोलले तुम्ही? मी म्हणलं काय झालं? मी म्हणलं त्याचा स्वर गेला होता. अहो महाराज तुम्ही बोलाय नव्हतं पाहिजे, कशाला बोलले? मी काय ते मग युवा आहे का म्हणलं, गेला तर गेला, काय काय घेऊन गेला म्हणलं, जा इकडं. म्हणजे महाराज त्याचा स्वर जाऊ द्या, पण तुमचं पाकिट गेलं, आजचा यजमानच ती. हो, बारा वाजूस तर मंडपामध्ये बसलो, कोणीच नाही, तुम्ही देताल का? हटकून निघाले घरी, कोणी नारळ बी नाही. तेव्हापासून कोणाला आपण बोलत नाही. एक तास सगळ्याला गोड काय करायचं बाबा, गाव बदललं की सिस्टीम बदलते, गाव बदललं की गायक बदलते, वादक बदलते, कोणाला बोलायचं नाही. गोड बोलायचं महाराज कसे, आणि गोड बोललं की लोक जवळ येतात, पाया पडते, दहावीस रुपये घालतात. हो, तेवढंच आपलं चहा पाणी निघत आहे. हो, आणि लोक आता सगळेजण म्हणतात महाराज जाताना महाराज चहा प्यायला जा, चहा प्यायला चला. मी कोणाच्या घरी चहा प्यायला जात नाही. हो, ज्याला लई महाराज आवड येते दहा दहा रुपये द्या, मी वाटण पितो. हो, आता बरेच जण म्हणून लागले चहा प्यायला चला तर तुम्ही दहा दहा रुपये द्या, तात्या तुम्ही बी द्या. हो, काय हरकत नाही बरं का. हो, तुम्हाला इच्छा असली तर तुम्ही द्या. भाया म्हणताल माय मेला पैसे मागत वाळला चिडचिड दिसत, आम्ही तर आणलेच नाही, मी दागिने घेतो, ताण नका घेऊ. आजी आजी राहू द्या. म्हातारी उठली होती वा झुंबर घेऊन.
ह्याच्या देतात बाबा महाराज दागिने देत असतात होय बाया. देतात का तुमच्या इकडे माय? हो, काल एका म्हातारीनं दिले पैसे. मी आलो सौमित्रा का इथं नाही ना कोणी हाय दादा नाव बदलून टाकतात. आमचे नाव कसे असे रेडीमेड कपड्याने. मी आलो मंजुळा का हाय मंजुळा बी हाय का? आता काय करावं बाबा. मी म्हणलं मोनाक्षी हाय का? आज नाही का? मी म्हणलं पन्नास रुपये the less. ती म्हणली धळ दे बापा. म्हणजे कुठं चलनत राहती लाईट गेल्यावर दुकानात गेले, दुकानदार उचलून बघायला. मी आलं कुठं चलणं म्हणून मला घालले, मी का पिकमी एजंट आहे का काय? लय अवघड महाराज, चांगल्या नोटा बी देईनात कोणी. काय सांगू राहिलो? kirtan. हो, एक जण महाराज बसल्या बसल्या असं करीत होतं मला. मी म्हणलं, त्याला लय kirtan समजलं का? आका kirtan त्याच्याकडे बघून केलं गुरुजी. आणि kirtan सुटल्या नागरे भाऊ सारखं मदत गेलं. मी आलो काय बाबाचा अभ्यास आहे, आता बाहेर आहे म्हणजे त्याच्या काय नादा लागला. अवघडच आहे.